परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम, 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। संपूर्ण लग्न बस्ता भंडार, संपूर्ण लगन बस्ता भंडार, अमरदीप शोरूम, मेन रोड, सदर बाजार, परतवाड़ा.
डिसेंबरचं पत्र, 25 डिसेंबर म्हणजे आज 26 ना. काल क्रिसमस होता, अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती होती. काल त्यांनी अमेठीत सही केली, दिल्लीमध्ये नव्हते, अमेठीत होत्या. त्यांनी अमेठीला फाईल बोलवली आणि तिथनं सही करून मला पत्र पाठवलं, ज्या पत्रामध्ये इंग्रजीत आहे, पण दोन वाक्य नक्की वाचतो. पत्र मी तुम्हाला सर्वांना कॉपी देणार आहे, 50 कॉपी आणल्या आहे. आणि ते असं म्हणतात की जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये आम्ही ही मिल चालू करतोय. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सर्व कामगारांना आम्ही कामावर घेतोय.
NTC अंतर्गत चालवण्या जाणाऱ्या परतवाडा येथील फिनले मिल कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 3 ते 4 महिन्यापासून बंद होता. हा फिनले मिल उद्योग सुरू करण्यात यावी याकरता येथील कामगार गेल्या 111 दिवसापासून उपोषणाला बसले होते. अखेर या कामगाराच्या उपोषणाला यश आले. भाजपाच्या केंद्रात वस्त्रोद्योग मंत्री असणाऱ्या स्मृती इराणी यांनी ही फिनले मिल सुरू करण्याचे निर्देश संबंधित प्रशासनाला दिले आहे. स्मृती इराणी यांनी दिलेल्या पत्राची प्रत घेऊन भाजपाचे प्रदेश सरचिटणीस चंद्रशेखर बावनकुळे, माजी कृषीमंत्री अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, भाजपा जिल्हा अध्यक्ष निवेदिता चौधरी 26 डिसेंबर रोजी अचलपूर शहरात दाखल झाले. फिनले मिलच्या मुख्य प्रवेशद्वारावर गिरणी कामगारांची एक विशेष सभा आयोजित करण्यात आली. या सभेदरम्यान माजी मंत्री व भाजपाचे प्रदेश सरचिटणीस चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्मृती इराणीद्वारे देण्यात आलेले पत्र कामगारांच्या स्वाधीन करत सर्वात पहिले पत्र स्थानीय खासदार नवनीत राणा यांना दिले. जानेवारी महिन्यात फिनले मिलचे पूर्णतः काम सुरू होणार आहे. तत्पूर्वी फिनले मिलच्या व्यवस्थापकांनी मेंटेनन्स करणाऱ्या कामगारांना उद्यापासूनच कामावर येण्याच्या सूचना केल्याची माहिती गिरणी कामगार संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.
टप्प्याटप्प्याने फिनले मिलचे कामकाज सुरू केले जाणार आहे. नववर्षावर ह्या कामकाजाची सुरुवात केल्या जाणार असल्याचीही या प्रसंगी घोषणा करण्यात आली. खासदार नवनीत राणा यांनी कामगाराच्या हक्कासाठी स्मृती इराणी यांच्याशी सतत पाठपुरावा करून ही मिल सुरू करण्यासाठी प्रयत्न केल्याचे म्हटले. देशातील 23 मिलपैकी 6 मिल सुरू करण्यात आल्या असून महाराष्ट्रातील फिनले मिलचा त्यात समावेश आहे. या प्रसंगी माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी अचलपूर मतदारसंघाचे मंत्री व या राज्य शासनावरही टीका केली. एकंदरीत फिनले मिल कामगारांनी मिल सुरू झाल्याचा जल्लोष या ठिकाणी संपन्न केला. सानुखानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
मंचवर उपस्थित सगळे मान्यवर आणि आमचे अचलपूर आणि मेलघाट ज्या मतदारसंघाला, ज्या तालुक्याला लागून आहे, असं आमचं आदिवासी क्षेत्र असं मेलघाट आणि आदरणीय मंचावर उपस्थित आमचे बावनकुळे साहेब, माजी ऊर्जा मंत्री, आमचे आदरणीय अनिलजी बोंडे साहेब, माजी कृषी मंत्री, प्रतापदादा अडसड आमदार, चौधरीताई, प्रकाशदादा कोरडे आणि कौटल साहेब, प्रतापजी अभ्यंकर जिल्हा परिषद सदस्य, देशपांडे साहेब, बिलावरकर साहेब, बेलोरकर मॅडम अध्यक्ष, गिरणी कामगारचे सगळे कामगार, भैया एक एक के चेहरे पहचानती हूँ मैं. तुम्हारी खासदार बहुत सरळ और सीधी खासदार है, जनते की खासदार है, तुमचीच खासदार आहे. जेव्हा कोणी सोबत नव्हता साहेब, मी आपल्याला एक विषय मी सांगते, कारण एकही साधे कामगारांचाही फोन सुद्धा आला, हे सगळे इथे साक्षीदार आहे की नंबर सेव्ह नसताना सुद्धा प्रत्येकाचा फोन उचलला आणि त्यांना कॉल बॅक करणं. जेव्हा ह्या मिलचे बद्दल दिवाळीमध्ये त्यांचे कामगारांची पगार झाल्या नव्हत्या, तेव्हा सुद्धा त्यांनी फोन लावले की मॅडम, आमचे पगार झाले नाही, आम्ही दिवाळी कशी साजरी करणार आहे. तसंच लॉकडाऊन मध्ये कामं नाही आहे. काही बरेचसे कामगार असे आहेत ज्यांना 2000 रुपये महिना भेटत आहे 50% कापल्यानंतर, काही लोकांना 3000 रुपये, काही लोकांना 9000 रुपये, काही लोकांना 8000 रुपये आहे की आम्ही आमची दिवाळीमध्ये आमच्या पोरांसाठी कपडे कशा घेणार आहे, आम्ही दिवाळीमध्ये घरात गोड कसा आणणार आहे, जर आम्हाला तोही सुद्धा नाही दिला 2-3 हजार रुपये तर आम्ही आमची दिवाळी कशी साजरी करणार आहे. तर मॅडम
नौटंकी, कधी साप गुंडाळते, कधी फटाके.
हे अरे एवढीच होती तर तुम्हाला जर म्हटलं असतं कामगारायला की इथं बसू नका, गाडीनं चला, आपण स्मृतीजी इराणीकडे जाऊ, गेले नसते का तुम्ही? गेले असते का नसते गेले? अरे गाडीनं काय तुम्हाला जर पायी पायी म्हटलं असतं तर पायी पायी गेले असते, पूर्ण कोरोनाच्या काळात पोहोचले असते. पण नाही म्हटलं, नाही म्हटलं. एवढंच जर होतं तर एखादं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायला पाहिजे होतं. मंत्री होते ना, एक वेळा तरी कॅबिनेटमध्ये अचलपूरचा विषय घ्यायला पाहिजे होता फिनले मिलचा. एवढ्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, आला फिनले मिलचा विषय की महाराष्ट्रामधले 400-500 कामगार की त्यांना अर्धा पगार मिळतोय, त्याची दिवाळी अंधारात जाते, त्याच्या घरात काय होऊन राहिलं माहित नाही, एखादा कोरोनाचा असला तर हातपाय घासून मरायची पाळी आलेली आहे.
नाही.
पण कॅबिनेटमध्ये निर्णय झाला नाही, कॅबिनेटमध्ये प्रस्तावही केला नाही, मुख्यमंत्र्यांनी एकही स्टेटमेंट केलं नाही, मंत्र्याला वेळ मिळाला नाही की इथपर्यंत. अरे खरे बाबा, या कामगाराशी एवढा काय दुश्मनी आहे का? कामगार जर इथं बसले तर त्या एसडीओला अभय सांगत होता की ते एसडीओचे तहसीलदाराचे फोन की तुम्ही इथं बसू शकत नाही, कोरोनाच्या काळात 5 पेक्षा जास्त लोक बसू शकत नाही, कोरोना होईल, इथून हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, इथं ब्लड डोनेशन कॅम्प नाही घेऊ दिला. अरे अशी दुश्मनी. आणि म्हणून सांगतो की या नौटंकीला भुलण्याने अतिशय मोठं नुकसान झालं. बरं झालं की भारतीय जनता पक्ष असो किंवा भारतीय जनता पक्ष काय तर भारतीय मजदूर संघ असो किंवा अभय महात्मे असो किंवा हे सगळे कामगार, यांच्यामध्ये जिगर होती, यांच्यामध्ये जिगर होती आणि त्याला सर्वांनी या हाकेला ओ दिला म्हणून आजचा दिवस. पहा, आता तर मोदीजींनी कामगाराचं बिल आणलं. अतिशय सुंदर गोष्ट मला कामगाराच्या बिलामध्ये एक वाटते. 2 दिवसाचा जरी असेल तो कामा.